युवा नेते राहुल महाडिक यांची भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नझीर भैया वलांडकर, युवा प्रतिष्ठान वाळवा, इसाक भैया वलांडकर, सदस्य ग्रामपंचायत वाळवा, संचालक Vanashree Nanasaheb Mahadik multistate credit society limited Islampur. Shiv Sena Ashta शहर प्रमुख माननीय राकेश तानाजी आटुगडे बंडाभाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नंदकुमार आटुगडे, प्रवक्ते शिवसेना आष्टा शहर व शिवसेना आष्टा शहर सर्व पदाधिकारी, हितचिंतक व मार्गदर्शक, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अरे किसना, हे काय आणलंस रे पोत्यात ना?
मासळी खत आहे मर्दा.
मासळी खत असं असतंय वय? हे बघ, ह्याला म्हणतात मासळी खत. अशोका ॲग्रोचं विश्वास मासळी खत आणि ते बी एकरी फकस्त नव्वद किलो.
विश्वास मासळी खत, अशोका ॲग्रो, पोखर्णी.
संपर्क सत्याहत्तर पंचावन्न नव्याण्णव शहात्तर सत्याहत्तर.
नमस्कार, मी राजश्री गोसावी, the Walwa Kranti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
शिवसेना आष्टा शहर प्रमुख राजेश तानाजी आटुगडे बंडाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सात दिवस शिवभोजन थाळीचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना प्रवक्ते नंदकुमार आटुगडे यांनी दिली. यावेळी ते म्हणाले, शिवसेना शहर प्रमुख राकेश आटुगडे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रम शासनाच्या नियमाचे पालन करीत साजरे करण्यात येणार आहेत. तसेच सात दिवस शिवभोजन थाळीचे मोफत वाटप करण्यात येणार आहे. सध्या देशावर कोरोनाचे संकट उभे आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी कोरोनाबाबत योग्य नियोजन केल्यामुळे राज्यात कोरोनाचा प्रसार थांबला आहे. संकट काळात कसे नियोजन करावे हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातून दिसून येत आहे. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख गणेश माळी, स्वप्नील माने, रणजित जाधव, सागर चव्हाण, गजानन दाटिया, दत्ता चोपडे, सूरज थोटे व शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेनेने नेहमीच राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व अधिक दिलेलं आहे आणि म्हणूनच आज आम्ही माझ्या वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत आजपासून सात दिवस शिवभोजन मुफ्त देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा असा उपक्रम प्रत्येकाने, प्रत्येक शिवसेनेने आपापल्या भागामध्ये राबवावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाखाली शिवसेना आष्टा शहर प्रमुख माननीय राकेश भाऊ आटुगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आष्टा गावामध्ये आम्ही सात दिवस शिवभोजन मोफत ठेवलेलं आहे. तरी गोरगरिबांनी याचा लाभ घ्यावा एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज या ठिकाणी शिवसेनेचे आष्टा शहर प्रमुख राकेश तानाजी आटुगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज एक नवीन उपक्रम राबवत आहोत. शिवसेना म्हटलं की राजकारण वीस टक्के आणि समाजकारण ऐंशी टक्के हा बाळासाहेबांनी दिलेला आम्हाला एक उपदेश आहे आणि त्या तत्वावरती आजपर्यंत आम्ही चालत आलो आहोत. शिवसेनेचे हे कार्य आम्ही असंच पुढे चालवत नेणार आहोत. म्हणूनच आज आम्ही वाढदिवसाच्या इतर खर्चाला फाटा देत आष्टा शहरामध्ये स्टँड चौकामध्ये जे शिवसेनेनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवभोजन चालू केलेलं आहे, ते शिवभोजन शहर प्रमुख राकेश आटुगडे यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढचे सात दिवस आम्ही मोफत देणार आहोत. आम्हाला खूप जणांनी फोन केला की स्टँडवरती आपण डिजिटल बॅनर तयार करूया का? मी म्हणलं त्या डिजिटल बॅनरला पाच ते सात हजार रुपये घालण्यापेक्षा आणि त्याचं लोकांनी नेत्रसुख घेण्यापेक्षा लोकांच्या पोटामध्ये आपण काहीतरी अन्न दिलं तर त्यासारखा आपल्याला परमार्थ कुठला मिळणार नाही. आणि त्यांच्या ह्या शब्दाचा मी खरंच आज इथं कौतुक करतोय, कारण असा विचार करणारा नेता आम्हाला भेटला याचा आम्हाला गर्व वाटतोय. बंडाभाऊने आम्हाला सांगितलं की असा आपल्याला उपक्रम राबवायचा आहे. मी तर म्हणतो की शिवसैनिकांनी आष्टा शहरामधल्या संपूर्ण शिवसैनिकांनी इथून पुढे आपल्या वाढदिवसाला जो खर्च येतोय त्या खर्चातला थोडाफार भाग हा असा समाज कारणासाठी खर्च करावा आणि गोरगरिबांचं पोट भरावं त्या शिवभोजनाच्या माध्यमातून ही मी या ठिकाणी विनंती करतोय.
आज इथेच थांबूया, उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. मात्र सांगली जिल्ह्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आमचे channel the Walwa Kranti news आणि रहा अपडेट.